मासिक पाळीच्या संशयावरून शाळकरी मुलीची विवस्त्र तपासणी. शाळेच्या स्वच्छतागृहातील भिंतीवर रक्ताचे डाग आढळल्यानंतर शहापुरातील हा धक्कादायक प्रकार समोर. पॉक्सो अंतर्गत मुख्याध्यापकाला अटक. राजधानी दिल्लीतील अनेक भागांमध्ये सध्या भूकंपाचे धक्के. 4.1 रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेचा भूकंप. राजे यशवंतराव होळकर योजनेमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप. अनेक शाळांनी विद्यार्थी कागदावर दाखवून कोट्यवधी रुपये लाटल्याचं म्हणत दीपक बोराडे आणि बळीराम खटके यांच्याकडून फडणवीसांकडे तक्रार. स्मार्ट सिटी पिंपरी चिंचवडमधील जुन्या पुणे मुंबई महामार्गावर रस्त्यांची अक्षरशः चाळण. खड्ड्यांमुळे रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था. चालकांना जीव मुठीत घेऊन करावा लागतोय प्रवास. नागपुरात समाज भवनाच्या हॉलमध्ये पडदे लावून शाळेचे वर्ग भरवले जातात. पडदे लावलेल्या वर्गखोल्यांमध्ये पहिली ते दहावीचे शिक्षण. नागपूर जिल्ह्यातील शिवणगाव पुनर्वसनाच्या शाळेचं भीषण वास्तव. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त साईनगरी शिर्डी भक्तांनी गजबजली. आजपासून 3 दिवस हा उत्सव. तर सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये सुद्धा गुरुपौर्णिमेनिमित्त हजारो भाविक दाखल. विधानसभा कामकाज सल्लागार समितीची आज महत्त्वाची बैठक. पावसाळी अधिवेशनाचा कार्यकाळ ठरवण्यासंदर्भात निर्णय घेणार. विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक आज विधानसभेत मांडण्यात येणार. समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे विधिमंडळात समितीचा अहवाल सादर करणार. समरजित घाटगे राष्ट्रवादी सोडण्याची शक्यता. शिवसेना किंवा भाजपात जाण्याची चाचपणी सुरू. समरजित घाटगे यांनी विधानसभेला भाजपातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात केला होता प्रवेश. छत्रपती संभाजीनगरमधील विद्यादीप बालसुधारगृहाची मान्यता रद्द होणार. मुख्यमंत्र्यांची अधिवेशनात घोषणा. बालसुधारगृहात छळाला कंटाळून 9 मुलींनी केलं होतं पलायन.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.